नमस्कार. अमरावती जिल्ह्यातील हिल स्टेशन असलेले चिखलदरा नगर परिषदचा निवडणुकीची रणधुमाळी वाढलेली आहे आणि खूप वातावरण तापलेलं आहे. आपण काल दोन दिवसा अगोदर एक बातमी बघितली आहे की यामध्ये चिखलदरा येथील बी- भारतीय जनता पार्टीचे म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती हे अविरोध निवडून आले आणि त्यांच्या निवडून येण्यामागे जे त्यांच्या विरोधात जे नामांकन होते ते नामांकन सर्वांनी वापस घेतले. त्यामुळे कुठंतरी काँग्रेस पक्षामध्ये एक भीतीचा वातावरण निर्माण झालेला होता आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत अब्दुल भाई आणि अनेक जे उमेदवार आहेत हे नामांकन वापस घेतील का, त्यासाठी काँग्रेसचे दिग्गज नेते या चिखलदरामध्ये तळ ठोकून होते. आणि आपल्यासोबत आता सध्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल भाई आहेत आणि सतत काँग्रेस पक्षाशी ते जु- निगडीत आहेत आणि या अगोदर सुद्धा तीन टर्म ते नगरपालिकेचे, चिखलदरा नगरपालिकेचे उपाध्यक्ष प- पद म्हणून त्यांनी भूषवलेले आहे आणि यावेळेस त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आणि चिखलदरा निवडणुकीमध्ये समोर जातात. आपल्यासोबत अब्दुल भाई सोबत जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय दादा, या निवडणुकीचा रणसंग्राम आता वाढलेला आहे, वातावरण खूप जर तापलेलं आहे, परंतु निवडणूक होण्यापूर्वीच जर भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार अविरोध निवडून येतो, त्यामागचं कारण काय?
नाही, त्यामागचं असं काही राजकीय कारण कारण नाही आहे आणि असं काहीच नाही आहे की बुवा त्यांचं म्हणजे हे, पण फक्त आम्ही ते मुख्यमंत्री साहेबांच्या सन्मानासाठी ते एक पाऊल उचलल्यासारखं झालेलं आहे ते.
पण अनेक अनेक काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या दिग्गजांनी म्हटलं कुठंतरी बा पैशांची देवाणघेवाण झाली आणि पेट्या लाखो रुपये दिले, त्यामुळं असंच बा बाकीच्या उमेदवारांना दडपशाही करून उमेदवारी मागं घेण्यासाठी हे करू शकतात. त्यामुळे एक दिवस कुठंतरी आपले काँग्रेसचे उमेदवार त्यांनी नामांकनच्या दिवशी हे हे केले होते.
नाही, असं काही काहीच नाही आहे, कारण असं कोणतंच असं प्रेशराईज त्यांनी असं केलेलं नाही आहे. फक्त आमचं हे एक अ, संमतीत म्हणजे सहमत असं होतं की बा जर अ, मुख्यमंत्री साहेबांचा मामे भाऊ आहे, तो जर आमचं अ, हो इथं चिखलदऱ्याला अ, दहा वार्ड क्रमांक दहामधून उभे असले आहे आणि ते माझे बालपणाचे मित्र पण होते, ते अल्लाद कलोती हे माझा बालपणाचे मित्र आहे आणि त्या परिवाराशी आमचे खूप जवळचे संबंध आहे. त्यामुळे आम्ही एक निर्णय, मी स्वतः निर्णय घेतलेला आहे तो की बा कोणाला आमच्या कोणत्याही पक्षाच्या अ, मोठ्या पदाधिकाऱ्यांना न विचारता तो माझ्या माझ्याकडून ते निर्णय घेण्यात आलेला आहे की आपलं साहेबांचं, मुख्यमंत्री साहेबांचं आमच्याकडे लक्ष पण राहील आणि मुख्यमंत्री साहेब चिखलदरा डेव्हलपमेंटकडे त्यांचं अ, हे होईल, आमच्याकडे म्हणजे आवर्जून लक्ष अ, ठेवू शकतात आणि आमचं चिखलदराला जे विकास अ, थांबलेला आहे त्या विकासात भर पडेल.
भाऊ, आपण नगरपालिकामध्ये तीन टर्म उपाध्यक्ष म्हणून पद घोषिले आहे आणि अनेकदा बघतो आपण की स्कायवॉकचा प्रश्न हा प्रलंबित आहे. आता कुठंतरी अ, मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस यांची सत्ता आणि त्यांच्या माध्यमातून कुठेतरी विकास होईल, या आपण उपाध्यक्ष जर निवडून आले तर विकासाच्या मार्गी लावणार.
नाही, आमचं स्कायवॉकचा हा प्रॉब्लेम आहे की स्कायवॉक हा कोणत्याही राजकीय दृष्टिकोनातून थांबलेला नाही आहे. फक्त ते काही शासकीय अडचणी असतात, ते दूर करण्यासाठी सा मुख्यमंत्री साहेबांनी पण भरपूर प्रयत्न केले आणि ते निश्चितच सुरू झालेलं आहे. आता काही फॉरेस्टच्या अडचणी होत्या, तर साहेबांनी स्टेटला न स्टेटकडून न होता सेंट्रलला असायचे, तर ते सेंट्रलला जाऊन मुख्यमंत्री साहेबांनी ते करून सुद्धा आणलेले आहे आणि आता स्कायवॉकचं काम पूर्ण सुरू आहे.
हो, आता आपण निवडणुकीमध्ये समोर जाता, आता कदाचित आपण निवडून आले आणि नगराध्यक्ष झाले, तर या नगराच्या न- अ, जे हिल स्टेशन आहे या विकासासाठी काय अजेंडा आहे आपल्याला, काय करणार आहे आपण?
माझं सर्वप्रथम इथली शिक्षणाची गैरसोय झालेली आहे, ती पहिले गैरसोय दूर करायची आहे शिक्षणाची. आणि इथल्या आमच्या गोरगरिबांच्या विद जे पालकांचे जे मुलं आहेत ते शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकत नाही, कारण त्यांची परिस्थिती नाही आहे. त्या परिस्थितीला पाहून पहिले इथे एक ते चार किंवा एक ते पाचपर्यंत शाळा पहिले निश्चित करायची आहे आणि त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू. ते पहिले त्यांचं तेच शिक्षणाचं करू.
आणि रुग्णांची हेळसांड होते, अनेक अनेक प्रश्न आहेत, रुग्णांचे असो, घरकुलांचे असो, अनेक आदिवासी लोक आहेत, काय?
नाही, घरकुलांचं काही नाही. शासनाकडून घरकुलाचे तर आमच्याकडे भरपूर योजना आहेत, ते झालेले आहे. आणि शासनाने प्रत्येक हा शासनाकडे जे प्रपोजल आहे ते नियमानुसार होतात की आज म्हटलं की मला घरकुल पाहिजे, मला पाहिजे किंवा कोणालाही पाहिजे, ते एकदम घरकुल म्हटल्याबरोबर होत नाही. ते प्र प्रत्येक प्रोसेसनुसारच होते, त्याला वेळ लागतो आणि ते प्रोसेसनुसार शासनाकडे गेल्यानंतर शासन हे देणार नाही असं नाही आहे, शासन देतेच. ते प्रोसेस झाल्यानंतर शासनाने प्रत्येक व्यक्तीला घरकुल दिलेलं आहे.
आपल्यासोबत हे होते अब्दुल भाई आणि नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार आहेत आणि यापूर्वी नगरा अ, उपा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी तीन टर्म आपल्याला पद भूषवलेलं आहे. अनेक विकास कामे त्यांनी केलेले आहेत आणि संपूर्ण चिखलदऱ्याची परिस्थिती त्यांच्या हातातून गेलेली आहे. त्यामुळं काँग्रेसने विश्वास ठेवून त्यांना पुन्हा नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली आहे आणि मनमिळाव असा स्वभाव आहे आणि प्रत्येकासोबत सौजन्याने वागणारे व्यक्तिमत्व, त्यामुळे कुठंतरी या चिखलदरा निवडणुकीमध्ये रंगत येत आहे. आणि आता पुढील निवडणुकीमध्ये आता जे उ- निवडणूक होणार आहे यामध्ये आता नेमकं परडं कोणाच्या भारी जाणार आहे याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे. सारा समाचार आणि रुपेश फरकुंडे, अमरावती.